लक्ष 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 लक्ष.
अरुण शिंदे यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. अंजनेरी विविध कार्यकारी सोसायटी व्हाईस चेअरमन तथा सुदर्शन बांधकाम मजूर संस्था चेअरमन, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, त्र्यंबकेश्वर यशराज अट्टल नाविन्यपूर्ण सहकारी संस्था चेअरमन तथा सामाजिक कार्यकर्ते अरुण प्रभाकर शिंदे यांचा वाढदिवस त्र्यंबकेश्वर तालुक्यात विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. याप्रसंगी अरुण शिंदे यांना मित्रपरिवार, ज्येष्ठ अनेकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अंजनेरी उपसरपंच सागर चव्हाण यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अरुण शिंदे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच नवीन वर्ष सुरू होत आहे आणि आमच्या अंजनेरी गावचे ज्यांचं समाजामध्ये, सर्वच समाजामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम आहे, ते म्हणजे आमचे अरुणभाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या अंजनेरी ग्रामपंचायतच्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी भविष्यामध्ये समाजकार्यासाठी अग्रेसर राहून सर्व आपल्या गोरगरीब जनतेचं अडीअडचणींना त्यांनी मदत करावी याच शुभेच्छा देतो. तसेच अरुणभाऊंबद्दल सांगणं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ते हिरिरीने काम करत असतात. सामाजिक काम करत असताना ज्या अंजनेरीमध्ये सामाजिक कार्यकर्ता कोण ही जर पोस्ट जर कोणी विचारलं अंजनेरीमध्ये ग्रामस्थांना तर ते अरुणभाऊचं नाव घेत असतात. अशी त्यांची ती कामाची ओळख आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे अनेक गोष्टी गावाच्या प्रश्न सुटत असतात ते पुढाकाराने त्यांच्या. आणि लोकांच्या शालेय शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, अशा प्रत्येक सामाजिक गोष्टीमध्ये ते अग्रेसर असतात. त्यामुळे त्यांची एक नुसती गावात नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये नावलौकिक आहे. अशा या व्यक्तीला माझ्याकडून परत पुनश्च शुभेच्छा देतो. थांबतो.
अरुणभाऊ शिंदे, प्रभाकर शिंदे हे एक सामाजिक कार्यकर्ते असून हे सर्वांच्या सुखदुःखाकरता सहकार्य मदत करतात.
आणि त्यांना आमच्याकडून सर्वांकडून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
आमचे नाना अरुण प्रभाकर शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन नवीन वर्षा पण शुभेच्छा नाही का. त्यांच्या परिवाराला माझ्याकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरुण भाऊंच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या. जय भीम, जय बुद्ध.
जय भीम, जय भारत. आज माझा वाढदिवस. वाढदिवसानिमित्ताने ज्या ज्या माझ्या हितचिंतकांनी मला सोशल मीडियावर, ट्विटरवर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर ज्या ज्या शुभेच्छा दिल्या त्यांचे मी आभारी आहे. त्यांचं असंच माझ्यावर पूर्ण वेळ प्रेम असू द्या. मी त्यांच्या सुखदुःखामध्ये पूर्ण सहभागी होईल, मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
Nashik, Laksh news bureau report, Nashik.